आणि आता ब्रेकनंतर बातमी आहे तमाम तरुणांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांकरता तर जास्तच महत्त्वाची आहे. राज्यात 19 जूनपासून पोलीस भरतीला सुरुवात होत आहे, हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतोय, राज्यात 19 जूनपासून पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. म्हणून सदा सर्वदा तयार असणाऱ्या सगळ्याच उमेदवारांनी आता तयारीला जोरदार सुरुवात केली पाहिजे. विविध 17,000 रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे. 19 जूनपासून प्रत्येक जिल्ह्यात लेखी परीक्षा, मैदानी परीक्षा होणार आहेत आणि या भरती अंतर्गत पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह कॉन्स्टेबल यासह इतरही पदं भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेमध्ये प्रथम उमेदवाराची शारीरिक चाचणी जी आहे ती घेण्यात येईल आणि शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार जे असतील त्या उमेदवारांमधून प्रवर्गामधील रिक्त पदाच्या 1.10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षेत किमान 40% गुण मिळवणं अनिवार्य आहे. राज्यात कुठे किती जागा आहेत बघा. यामध्ये जर आपण बघितलं, police constable 9595, police constable driver 1685, त्याचबरोबर बँड्समन 41, RPF 4349, SRPF माफ करा, आणि प्रिझन कॉन्स्टेबल 1800, एकूण 17,471 पदं जी आहेत ती रिक्त आहेत, ज्याची भरती 19 जूनपासनं करण्यात येणार आहे. त्याचबरोबर भरतीला जाणाऱ्या तरुणांनी या सूचनांकडे लक्ष द्या. बघा, महत्त्वाचे मुद्दे आहेत. पोलीस भरतीवेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. फेस रिकग्नायझेशनचा वापर तिथे करण्यात येईल. गेल्या काही कालावधीत जे प्रकार घडले होते त्यानंतर फेस रिकग्नायझेशन, उमेदवार डमी होऊ नये म्हणून विशेष काळजी घेण्यात येते. अचूक वेळ मोजण्यासाठी विशेष तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे. धावण्याची चाचणी कृत्रिम धावपट्टीवर घेण्यात येईल. कृत्रिम धावपट्टीवर स्पाईक शूज वापरता येणार नाहीत. उत्तेजनार्थ पदार्थांचं सेवन केल्यास तुमच्यावर त्वरित कारवाई केली जाईल. ह्या सूचना लक्षात घ्या. पोलीस भरतीसाठी जाता आणखीन काही महत्त्वाच्या सूचना आहेत. पोलीस भरती ही मेरिट आणि पारदर्शक असते. पोलिसांची गोपनीय यंत्रणा सक्रिय आहे. एजंटच्या आमिषाला बळी पडू नका. कोणी तुम्हाला म्हटलं की पैसे पैसे द्या तुम्हाला भरती करून देतो तर बळी पडू नका. कुठल्याही एजंटना संपर्क केल्यास पोलिसांना कळवा. विविध पदांसाठी अर्ज केलेला असल्यास काळजी करू नका. विविध पदांसाठी अर्ज केल्यास परीक्षा एकाच दिवशी होणार नाही. प्रत्येक पदाची परीक्षा ही वेगवेगळ्या दिवशी आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. तयारीला लागा आणि अर्थात या जोरदार तयारीतनंच खरं तर आपली निवड होऊ शकते.
जून 2024 रोजी सर्व पोलीस घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल. मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार प्राप्त होतील 1:10 या प्रमाणात, जेवढी पदं रिक्त आहेत तर 1:10 या प्रमाणात आम्ही त्यांची लेखी चाचणी घेणार आहोत आणि त्याच्या लेखी चाचणीनंतर त्यांचा निकाल लागेल. तर प्रत्येक घटकांमध्ये वेगवेगळी पदसंख्या असल्यामुळे आणि आमची ही पोलीस भरती ही प्रत्येक घटकनिहाय होत असल्यामुळे, म्हणजे प्रत्येक जिल्हा किंवा कमिशनरेट त्यांच्या उपलब्ध संख्येनुसार लेखी आणि मैदानी परीक्षा घेत आहे.
आणि आता एक नजर टॉप 18 वर.
टॉप 18.